नमस्कार, मी Rahul Kulkarni. उद्या सुरू होत असलेल्या मुंबईतल्या पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला राज्य सरकारवरती मोठी नामुष्की आली आणि ती येणारच होती, कारण ज्या पद्धतीनं दोन ठाकरे बंधूंनी आणि त्यातल्या त्यात श्री राज ठाकरे यांनी सातत्यानं हिंदीला विरोध अशी भूमिका घेतली आणि आंदोलनाची रूपरेखा आखली, जाहीर केली, त्यानंतर सरकारला याच्यातनं दोन पावलं मागं यावी लागणार आहेत असं दिसत होतं, त्याप्रमाणे घडलं. आणि ते घडल्यामुळं सरकारची एक प्रकारे विरोधकाकडं कमी संख्याबळ असून सुद्धा, आणि मी जेव्हा निकाल लागला त्याच्या 2-3 दिवसानंतरच असं म्हटलं होतं की संख्याबळ किती आहे याला फारसं महत्त्व नाही विधिमंडळातलं, तुम्ही मुद्दे काय घेता याला फार महत्त्व असेल आणि प्रसंगी तसे मुद्दे राज्यात सगळ्यात जास्त बहुमत असलेल्या सरकार सुद्धा अडचणीत आणू शकतं. ते घडलं. सरकारला हिंदी सक्ती संदर्भामध्ये, कारण पहिला जीआर हा तसाच होता, दुसरा जीआर तसा नव्हता, की महाराष्ट्रामध्ये इयत्ता पहिलीपासून हिंदी ही भाषा शिकवणं बंधनकारक होतं, अर्थात तिसरीपासून ते लागू होणार होतं. पण तो जीआर आणि त्यानंतर सुधारित जीआर अशा दोन्हीही जीआरला सरकारनं रद्द केलं आहे, माघार घेतली आहे. आणि एवढं बहुमत असून सुद्धा आणि एक प्रकारे राजकीय हुशारी आणि चांगला अभ्यास असलेले मुख्यमंत्री असून सुद्धा सरकारला दोन नाही 5-10 पावलं मागं यावं लागलंय. आणि अर्थात श्री राज ठाकरे यांचा हा सगळ्यात मोठा पुन्हा एकदा विजय आहे की जे टोल संदर्भामधलं त्यांचं पहिलं आंदोलन होतं. अर्थात ब्ल्यू प्रिंटवाले राज ठाकरे ते सतत म्हणत राहतात की मी खूप गोष्टी केल्या पण लोकांनी मला स्वीकारलं नाही, पण त्यांच्या काही भूमिकेमध्ये निश्चित सातत्य आहे आणि ते सातत्य हे या हिंदी भाषेला विरोध या मुद्द्यावरती सतत दिसून आलं आणि सरकारला शेवटी आज माघार घ्यावी लागली. आणि म्हणून मी म्हटलं की कितीही राजकीय चाणाक्षपणा, संख्याबळ असलं तरी सुद्धा जेव्हा जनतेच्या मनातले प्रश्न, कारण असं आहे की भाषा म्हणजे काय, भाषा हे फक्त संवादाचं माध्यम नाही आहे, संस्कृतीचं रक्षण, संस्कारासाठीची गरज आणि इतिहास, भूगोल अशा गोष्टीचं जतन करण्यासाठी आणि त्याची आठवण काढून त्याचं विश्लेषण करण्यासाठी निव्वळ रोजच्या संवादासाठीच्या पुढची असलेली ती गोष्ट आहे. आणि म्हणून बघा, दाक्षिणात्य राज्यामध्ये स्वतःच्या भाषेबद्दलचा अहंभाव का असतो? तुम्ही केरळला जा, आंध्रात जा, फार कशाला आता कर्नाटकचा जो तमिळनाडू आणि उर्वरित दक्षिण भारताला लागून असलेला भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा कानडीबद्दल म्हणजे त्यांच्या त्यांच्या भाषेबद्दलचं अलोट असं त्यांना प्रेम आहे. आणि खास करून द्रविड आणि देवनागरी हा जो संघर्ष आहे त्याच्यामध्ये द्रविडियन कल्चर पूर्णपणे वेगळं आहे आणि आमची भाषाही वेगळी आहे असा त्यांचा अहमभाव आहे. आणि म्हणूनच ते कधीही उत्तर भारताची भाषा म्हणून हिंदीला दुस्वास करतात, स्वीकारतच नाहीये. महाराष्ट्र हे मल्टीकल्चरल राहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये खरं तर उशिरानं इंग्रजीचा प्रभाव सुरू झाला, कारण केरळनं त्यात फारच मोठी आघाडी आणि अनेक दाक्षिणात्य राज्यांनी घेतलेली होती. पण आता महाराष्ट्रामध्ये जी हिंदी इयत्ता पाचवीपासून स्वीकारली जात होती, आता तीही इतकी स्वीकारार्ह झाल्यानंतर आता जो हा सरकारनं अट्टहास चालवला होता तो अट्टहास सरकारला मागं घ्यावा लागलाय आणि त्यामुळं सरकारची मोठी नामुष्की झाली. श्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा या प्रकरणामध्ये नामुष्की झालेली आहे, कारण सुरुवातीला ते म्हणत होते की ही ही आम्ही ह्याबद्दल विचार करू वगैरे, मंत्री त्यांना श्री राज ठाकरे यांच्याकडे पाठवावे लागले. त्यामुळं ज्या पक्षाचे ते मंत्री आहेत त्या शिवसेनेची सुद्धा मोठी नामुष्की झाली. सफाईदार खेळ केला तो अजित पवार यांनी, कारण ते ज्या पद्धतीनं भोंग्यावरती पण आणि त्यांच्या पक्षाला अनुकूल असलेल्या धोरणावरती सरकारमध्ये राहून सरकारपेक्षा वेगळी भूमिका घेतात, तशीच भूमिका त्यांनी इथे घेतली. आणि काल मी श्रीमती रुपाली चाकणकर यांची जी मुलाखत केली त्या मुलाखतीच्या शेवटच्या भागामध्ये त्यांना हा प्रश्न मी विचारला होता. तिथेही मला तो राजकीय चाणाक्षपणा दिसला की हिंदी ही इयत्ता पाचवीपासनं करायचीच असेल तर ती सक्तीची करावी वगैरे. आणि म्हणून ह्या सगळ्या जे काही घडलंय त्याच्यामध्ये एक आणि एकच मोठे बेनिफिशरी आहेत ते म्हणजे राज ठाकरे. अर्थात ही सगळी मतं राज ठाकरे यांना अशा मुद्द्यावरती म्हणजे भाषिक मुद्द्यावरती जेवढी दाक्षिणात्य राज्यांनी, त्यातल्या त्यात तामिळनाडू सारखं राज्य किंवा आंध्र प्रदेश आणि तेलंगणासारख्या राज्यामध्ये जेवढी संवेदनशीलता दिसते तेवढी काही महाराष्ट्रामध्ये नसते आणि आपल्याला काही हिंदीचं वावडं नाही, टू बी फ्रँक. पण त्यामुळं राज ठाकरे यांना खरोखरच त्या मताचा लाभ होईल का असं जे आहे ते अर्थात पुन्हा निवडणुकीच्या नंतर ते आपल्याला बघता येईल. पण राज ठाकरे यांच्या आत्तापर्यंतच्या राजकीय वाटचालीमध्ये आणखीन एक त्यांना मिळालेलं हे यश आहे. उद्धव ठाकरे यांना फारसं हाताशी लागणार नव्हतं, कारण उद्धव ठाकरेंनी उशिरा भूमिका घेतली आणि त्यांनी भूमिका घेतल्यानंतर सरकार जागं झालं. कारण राज ठाकरे की तोपर्यंत माध्यमांशी बोलत होते, प्रेस कॉन्फरन्सेस करत होते, पण उद्धव आणि राज ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्रित येतात अशी चर्चा यामुळं सुरू झाली आणि पुन्हा एकदा मुंबईच्या मर्यादेमध्ये ठाकरे ब्रँडचा करिश्मा दिसतो की काय असं वाटायला लागलं. आणि तेव्हा की जेव्हा भारतीय जनता पार्टी म्हणजे त्यांची महायुती की राज ठाकरे यांच्याबरोबर महायुती पार्टनर 4 असा प्रयोग करण्याची शक्यता आहे, त्यांना 28-30 जागा पण मुंबईत दिल्या जातील वगैरे, नाशिकमध्ये पुण्यामध्ये काही जागा त्यांना दिल्या जातील वगैरे अशी चर्चा असताना ती महायुती कुठेतरी बारगळली आणि आता नव्याने हे सगळं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आता राज्य सरकारची ही जी नामुष्की झाली त्या नामुष्कीमध्ये सगळ्यात मोठा फायदा जो काही मराठी टक्क्याचा असेल, ते जे काही मनसेचं 7% वोट बँक आहे त्याच्यात आणखी थोडीशी भर पडेल असं दिसतंय.
पण सरकारची काय नाचक्की झाली? कारण आत्ता श्री देवेंद्र फडणवीस यांनी जी तपशीलवार माहिती दिली ती माहिती जीआर रद्द करत असताना दिली. आणि हे बरोबर आहे की NEP national education पॉलिसीमध्ये त्रैभाषिक मुद्द्यावरती की जो 1968 साली आलेला, म्हणजे तसा तो 64 ते 67 पासूनचा कोठारी आयोग आहे, त्या कोठारी आयोगाने 1968 साली सांगितलं की भाषिक एकात्मकता आली तर आपला देश हा अधिक विविधतेनं एक असलेल्या देशामध्ये भाषिक एकात्मतेसाठी एक अशी कुठली तरी भाषा तुम्हाला निवडावी लागेल की ज्याच्यातनं राष्ट्रीय एकात्मता वाढायला लागेल, आणि ती अर्थात हिंदी होती. आणि म्हणून तेव्हापासून 1968 सालापासून आपल्या देशामध्ये हिंदी ही भाषा शिकवली जाते. आणि तोच भाग आता इथे होता, पण तो इयत्ता पहिलीपासून सक्ती करण्याचा आला आणि त्यातनं गडबड झाली. माझ्या मते ते इथले मंडळाचे जे कोण श्री राहुल रेखावार, सचिंद्र प्रताप वगैरे मंडळी आहेत, अशा मंडळींनी जे काही धोरण बनवलं, कारण जीआर आता श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की हे जीआर हे आधी उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या काळामध्ये नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा अभ्यास करत असताना रघुनाथ माशेलकर आणि जे नाबार्डचे प्रमुख आणि UGCचे पण चेअरमन राहिलेले आहेत असे श्री सुखदेव थोरात वगैरे अशा मंडळींनी अभ्यास करून जी गोष्ट स्वीकारली आणि त्या गोष्टीतनंच पुढे आपल्याकडे हा जीआर आला असं आज देवेंद्र फडणवीस सांगतायत. आणि इथेच खरी नामुष्कीची गोष्ट आहे. ही गोष्ट जर उद्धव ठाकरे यांच्याच काळामध्ये ते मुख्यमंत्री असताना आणि तेव्हा कोविडचा काळ होता आणि उद्धव ठाकरे यांचा प्रशासकीय अनुभव हा बेताचा नव्हे, अत्यंतच कमी आहे. त्यामुळे आपण कशावर सह्या करतोय, काय धोरण आहे ह्याबद्दल त्यांचा फार काही अभ्यास असण्याची शक्यता नव्हतीच आणि त्यातनं राजकीय अर्थ काय काढले जातील ह्याबद्दलचाही वकूब त्यांचा मर्यादित असावा ॲज अ चीफ मिनिस्टर म्हणून. तर तेव्हा जो काही अहवाल स्वीकारला गेला आणि त्रिभाषा सूत्रीमध्ये हिंदी ही सक्तीची करावी अगदी महाविद्यालयीन पातळीपर्यंत असं तेव्हा ठरलं, असं जे आज मुख्यमंत्री सांगतायत, तर हे तुम्ही आधीच का नाही सांगितलं? याच्यामध्ये राहुल रेखावार आणि तत्सम अधिकाऱ्यांच्या ज्या भूमिका होत्या त्याची का पडताळणी केली नाही? कारण जर तुम्हाला इतक्या संवेदनशील विषयावरती, कारण सचिंद्र प्रताप आणि ह्या सगळ्या मंडळीबद्दलचा एक आक्षेपाचा भाग असा आहे की ते जे काही करतायत त्याच्यामध्ये बरीचशी संदिग्धता आहे. कारण इतका महत्वाचा विषय आहे तर त्याचं ब्रीफिंग नीट व्हायला हवं होतं प्रशासकीय पातळीवरती. अजूनही टेक्स्टबुक आलेले नाही आहेत. शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी शाळा सुरू झाल्या त्याच्या संध्याकाळी तुम्ही जीआर बद्दलच्या सुधारणा केल्या तर ज्यातनं असं अनुलक्षित झालं की त्यात सक्ती आहे. तर हे गमावलं सरकारनं की प्रशासन तुम्हाला कसं अडचणीमध्ये आणू शकतं. एक दोन अधिकारी जे बेतालपणे वागतायत तर त्यांना कुठेतरी चाप लावता आली नाही, त्यातनं ही सगळी गडबड झालेली आहे. आता ह्या गडबडीमधनं पुन्हा एकदा असं दिसलं की सरकारला एक मोठी नामुष्की स्वीकारावी लागली आणि यातनं विरोधकांचं बळ वाढेल आणि ते विधिमंडळापेक्षा विधिमंडळाच्या बाहेर म्हणजे रस्त्यावरचा अधिक असेल आणि अशा बळाचा सामना करणं हे वाटतं तेवढं सोपं नाहीये. एकट्या बच्चू कडून सरकारला भाग पडलंय की ज्या कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यांच्या सरकार तळ्यात मळ्यात आणि नाहीच देणार अशा भूमिकेमध्ये होतं. तुम्हाला एक समिती स्थापन करावी लागली. आणि माझ्या मते हे विरोधकांचं सर्वात मोठं यश आहे की संख्या कमी असून सुद्धा जनमत आपल्या बाजूनं खेचण्यामध्ये विरोधक यशस्वी होत आहेत. आणि ही पुढची सरकारच्या दृष्टीनं वाटचाल म्हणून अडचणीची बाब आहे, कारण महायुतीमध्ये सुद्धा फार काही आलबेल आहे असं वाटत नाही, कारण एवढ्या एका मुद्द्यावरून सुद्धा किती दिशेला यांची तोंड आहेत असं दिसून आले. थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न हाच आहे की जे घडतंय त्यातले मधले अर्थ शोधायचे आणि ते महाराष्ट्रासमोर मांडायचे. ते तुम्हाला आवडत आहेत, लाखोच्या संख्येने तुम्ही बघत आहात, त्याबद्दल thank you.